वा, क्या बात आहे. राहू द्या अशी उद्या सकाळपर्यंत. आज विठोबा रखुमाई टाळी, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, टाळी टाळी टाळी. मला माहिती मी एकटे बाबा म्हटले आता त्यांनी डेअरिंग केली, कारण ते जुन्या काळातले. जुन्या काळामध्ये लोक डेअरिंग करायचे नाही का, जुना काळ होता. पण खरं सांगू, आता जे तुम्ही म्हणू शकत नाही आमच्या पत्नीचा आणि आमचा काही एक संबंध नाही असं म्हणू शकत नाही, मी गॅरंटीनं तुम्हाला सांगते. त्याच्या पाठीमागचं कारण तुम्ही म्हणाल तुमचा थोडाच वेळ राहिला, कीर्तन करून निघून जाल, पण घरी गेल्याच्या नंतर आमच्या घराचा दरवाजा दरवाजाच उघडणार नाही. उद्या सकाळी जा सप्ताहामध्ये, अशी परिस्थिती होणार आहे, म्हणून तुम्ही म्हणू शकत नाही. मी खरं सांगू का, पत्नीचा आणि आपला काही एक संबंध आहे देखील नाही देखील. शास्त्रामध्ये तिचे सात प्रकार सांगितले. धर्मपत्नी, अर्थपत्नी, कामपत्नी, मोक्षपत्नी, सेवापत्नी, कर्कशा पत्नी. त्यातील तुमची कर्कशा असेल त्याच्या एवढी फजिती त्याचीच आहे. कर्कशे संगती दुःख उदंड फजिती. पत्नी असावी सेवा पत्नी जानकी मातेसारखी, ती आपलं भाग्य ठरेल, अन्यथा आपल्या पत्नीचा आणि आपला काही एक संबंध नाही. प्रिया म्हणजे पत्नी, पुत्र म्हणजे आमच्या मुलाचा आणि आमचा काही एक संबंध, तुमच्या मुलाचा.
ओ धन दौलत से एक फिर तेरे खाली होते हाथ. धन दौलत से एक फिर तेरे, ये अंत समय एक राम नाम का बनाएगा साथ. हे कबीरदास की वाणी तब तुझे याद आएगी, कबीरदास की वाणी तब तुझे याद आएगी. न सोना काम आएगा न चांदी आएगी, सोना काम आएगा ना चांदी आएगी.
हॅलो, सुभाष माळी यांच्याकडून शंभर रुपयाची.